माझी विद्यार्थिनी सृष्टी गायकवाड या मुलीनं आज सकाळी सकाळी, सकाळची शाळा होती, छान पाकिट आणलं बनवून माझ्यासाठी आणि मला म्हणाले, "सर, तुमच्यासाठी गिफ्ट." पाहू आपण पाकिटामध्ये काय आणलं त्या मुलीनं. वाव, रोज फ्लावर, माझ्या आवडीचं. पाकिटातली पहिली गोष्ट गुलाबाचं फूल, अतिशय सुंदर, मनमोहक. आणखी काय बा पाकिटामध्ये? दुसरी गोष्ट पाहू आपण. नोट. काय लिहिलं आहे बा नोटमध्ये? Wow, my sir, my sir, my sir. आणि पाकिटावर सुद्धा लिहिलेलं आहे माय सर. किती भावना जुळलेल्या असतात ना मुलांच्या आपल्या शिक्षकांसोबत. खूप छान बेटा. काय सृष्टी, thank you very much for the smart gift.